विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती किंवा अन्य कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी अशा काही महत्त्वपूर्ण तीस प्रश्नांची माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खालील वाक्यातील रिकाम्या जागी येणाऱ्या योग्य समूहदर्शक शब्दाचा पर्याय निवडा. घरघर आवाज करत एक लढाऊ विमानांचा टिंबटिंब टिंब आकाशातून वेगात निघून गेला. उत्तर आहे ताफा. घरघर आवाज करत एक लढाऊ विमानांचा ताफा आकाशातून निघून गेला हा योग्य समूहदर्शक शब्द होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीमध्ये एकूण किती सदस्य आहेत? आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीमध्ये एकूण एकोणीस सदस्य आहेत. प्रश्न क्रमांक तीन आहे, देशातील पहिले राष्ट्रीय युद्ध स्मारक कोठे उभारण्यात आले? देशातील पहिले राष्ट्रीय युद्ध स्मारक कुठे उभारण्यात आले? उत्तर आहे दिल्ली. दिल्ली येथे देशातील पहिले राष्ट्रीय युद्ध स्मारक उभारण्यात आले. प्रश्न क्रमांक चार आहे, डी डी अरुण प्रभा वाहिनी ही कोणत्या भागासाठी आहे? डी डी अरुण प्रभा वाहिनी ही कोणत्या भागासाठी आहे? तर उत्तर आहे ईशान्य भारत. ईशान्य भारत या भागासाठी डी डी अरुण प्रभा भारती ही वाहिनी आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, I am एफच्या पहिल्या महिला मुख्य अर्थतज्ञ कोण आहेत? I am एफच्या पहिल्या महिला मुख्य अर्थतज्ञ कोण आहेत? उत्तर आहे गीता गोपीनाथ. गीता गोपीनाथ ह्या I am एफच्या पहिल्या महिला मुख्य अर्थतज्ञ आहेत. प्रश्न क्रमांक सहा आहे, I do what I do या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे रघुराम राजन. रघुराम राजन या पुस यांनी I do what I do हे पुस्तक लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, भारतातील पहिले इंटरनेट हा मूलभूत अधिकार देणारे राज्य कोणते? भारतातील पहिले इंटरनेट हा मूलभूत अधिकार देणारे राज्य केरळ हे आहे. प्रश्न क्रमांक आठ आहे, सध्या अं आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? सध्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाख हे आहेत. थॉमस बाख हे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष आहेत.
प्रश्न क्रमांक नऊ आहे, तृतीयपंथीसाठी धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे केरळ. केरळ हे तृतीयपंथीसाठी धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, क्रीडा धोरण राबविणारे भारतातील पहिले राज्य कोणते? उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य हे क्रीडा धोरण राबवणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य असे संबोधतात तर जयप्रकाश नारायण यांना काय म्हणून संबोधत असतात? उत्तर आहे जयप्रकाश नारायण यांना लोकनायक असे संबोधतात. प्रश्न क्रमांक बारा आहे, दूरध्वनीमध्ये विजेच्या कोणत्या परिणामाचा उपयोग करून घेतला जातो? उत्तर आहे चुंबकीय. दूरध्वनीमध्ये विजेच्या चुंबकीय परिणामाचा उपयोग करून घेतला जातो. प्रश्न क्रमांक तेरा आहे, कोणत्या गोष्टीची नोंद ही सिस्मोग्राफद्वारे केली जाते? कोणत्या गोष्टीची नोंद ही सिस्मोग्राफद्वारे केली जाते? उत्तर आहे भूकंपाचे धक्के. भूकंपाच्या धक्क्याची नोंद ही सिस्मोग्राफद्वारे केली जात असते. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय चार कप्प्यांचे असते? खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय हे चार कप्प्याचे असते? उत्तर आहे मगर. मगर या प्राण्याचे हृदय चार कप्प्याचे असते. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, मोझिला फायरफॉक्स किंवा इंटरनेट एक्सप्लोरर हे काय आहेत? मोझिला फायरफॉक्स किंवा इंटरनेट एक्सप्लोरर हे इंटरनेट ब्राउझर हे आहेत. प्रश्न क्रमांक सोळा आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी केली गेली? राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी केली गेली? उत्तर आहे एकोणीसशे त्र्याण्णव. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक सतरा आहे, भारतामध्ये सर्वप्रथम रेडिओ प्रसारणाची सुरुवात कुठे व कधी झाली? भारतात सर्वप्रथम रेडिओ प्रसारणाची सुरुवात कुठे व कधी झाली? तर उत्तर आहे मुंबई येथे तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक अठरा आहे, गंगा डॉल्फिनला कोणत्या राज्याने राज्य जलचर म्हणून घोषित केले आहे? गंगा डॉल्फिन या माशाला कोणत्या राज्याने राज्य जलचर म्हणून घोषित करण्यात आले? तर उत्तर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याने गंगा डॉल्फिनला राज्याचे राज्य जलचर म्हणून घोषित केले.
प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, भारतीय नौदलाचा चक्रवात दोन हजार तेवीस युद्ध अभ्यास कोणत्या राज्यात होणार आहे? भारतीय नौदलाचा चक्रवात दोन हजार तेवीस युद्ध अभ्यास कोणत्या राज्यात होणार आहे? तर उत्तर आहे गोवा. गोवा या राज्यात भारतीय नौदलाचा चक्रवात दोन हजार तेवीस युद्ध अभ्यास झाला आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, राज्य पवन ऊर्जेत अग्रेसर कोणते राज्य आहे? कोणते राज्य हे पवन ऊर्जेत अग्रेसर आहे? उत्तर आहे तामिळनाडू. तामिळनाडू हे राज्य पवन ऊर्जेत अग्रेसर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, काँग्रेस पक्ष व राहुल गांधी यांनी भारतात कुठली यात्रा काढली? काँग्रेस पक्ष व राहुल गांधी यांनी भारतात कुठली यात्रा काढली? उत्तर आहे भारत जोडो यात्रा. प्रश्न क्रमांक बावीस आहे, जागतिक उपासमार निर्देशांकात भारत कितव्या स्थानी आहे? जागतिक उपासमार निर्देशांकात भारत कितव्या स्थानी आहे? उत्तर आहे एकशे अकरा. एकशे अकरा हे स्थान भा जगातील उपासमार निर्देशकात भारताचा नंबर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, वाऱ्याची गती कोणत्या साधनाने मोजतात? वाऱ्याची गती कोणत्या साधनाने मोजतात? उत्तर आहे ॲनेमोमीटर. ॲनेमोमीटर या साधनाने वाऱ्याची गती मोजली जाते. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, भारतातर्फे विकसित करण्यात येत असलेले सिटवे बंदर कोणत्या देशात आहे? उत्तर आहे म्यानमार. म्यानमार या देशामध्ये भारतातर्फे विकसित करण्यात येत असलेले सिटवे बंदर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, लोकसभेचे पहिले उपसभापती कोण आहेत? उत्तर आहे M A Ayyangar. M A Ayyangar हे लोकसभेचे पहिले उपसभापती आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, भारत चीन सीमावाद सध्या कुठल्या राज्याच्या सीमेलगत सुरू आहे? भारत चीन सीमावाद सध्या कुठल्या राज्याच्या सीमेलगत सुरू आहे? उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश या राज्याच्या सीमेलगत भारत चीन सीमावाद चालू होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, खालीलपैकी वातावरणाचा सर्वात खालचा थर कोणता? खालीलपैकी वातावरणाचा सर्वात खालचा स्तर कोणता? उत्तर आहे तपांबर.
तपांबर हा वातावरणाचा सर्वात खालचा स्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, एप्रिल अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गणपत सखाराम पाटील यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? एप्रिल अठराशे अठरामध्ये गणपत सखाराम पाटील यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर उत्तर आहे दीनमित्र. दीनमित्र हे वृत्तपत्र सुरू केले. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाला तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाले आहेत? जालियनवाला बाग हत्याकांडाला तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाले? तर उत्तर आहे एकशे चार वर्ष जालियनवाला बाग हत्याकांडाला तेरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पूर्ण झालेली आहेत. प्रश्न क्रमांक तीस आहे, खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? खालीलपैकी कोणता देश सार्कचा सदस्य नाही? तर ऑप्शन क्रमांक एक आहे अफगाणिस्तान, दोन आहे नेपाळ, तीन आहे इस्रायल, चार आहे पाकिस्तान. यापैकी इस्रायल हा देश सार्कचा सदस्य नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.